हॅलो, नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये परत एकदा स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग मी आज अपलोड करणार आहे. तर आज खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामुळे मी मस्त असं छान असं आवरलं आहे. एवढं पण नाही, पण सिम्पलमध्ये छान असं आवरलं आहे. आणि काय काय तयारी केली आहे तर बघू चला, आणि ब्लॉग पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की श्वेता ताईचं काय चाललं आहे. ते वगैरे केली आणि ते बघू शकता तयारी करून घेतली मी. तर हे कशासाठी, तर याच्यासाठी ब्लॉग सर्वांनी पूर्ण बघा. बऱ्याच दिवसाची इच्छा होती आणि ती पण स्वामींनी पूर्ण केली. तर इथे बघू शकता आमची तयारी झालेली आहे. बरंच एक तासभर आम्ही वाट बघत होतो गाडीची, कारण का बाकी सर्व तयारी करून घेतलेली पण गाडी आली नव्हती. तर आता ते घेऊन आलेत फायनली आणि बाकीची सर्व तयारी केली आणि सर्वजण खुश आहेत आणि कॉमेडी पण तेवढीच चालली होती. तर हे भाऊजी आहेत, त्यांच्यासोबत असतात जास्त. तर आमच्या शर्यतीची पण बैल आहेत आणि इकडे आमचं माघा घर आहे बरं का. आणि आता गटाराचं काम बिम झालेलं आहे, तर त्यामुळे ते दिसते तिथं. तर आई पण आल्यात आणि आता आम्ही पूजन करून घेणार आहोत. आणि रुद्र पण खुश आहे, कारण का रुद सर्वांचीच इच्छा होती की आम्ही फोर म्हणजे फोर व्हीलर घ्यावी. तर आम्ही फोर व्हीलर नाही पण पिकअप तर घेतलं आहे. तर आमच्या हे खूप महत्त्वाचं आहे. तर ज्या वेळेस बोलतात ना हसणाऱ्यांचं आशीर्वाद, तर हसणाऱ्यांची दुवा आणि असंच आमचं कष्ट, खूप आम्ही कष्ट घेतलेत प्रत्येक गोष्टीसाठी आणि क्वचित त्याच कष्टाचं फळ आम्हाला स्वामींनी दिलं आहे. तर आता बघूया ह्याच्यानंतर स्वामींचीच कृपा, सर्व काही गोष्टी स्वामींवरच. तर मी तर खूप खुश होते, कारण का बघू शकता माझ्या चेहऱ्यावर किती नूर आलेला आहे. कारण का एखादी गोष्ट ज्यावेळेस पूर्ण होते ना त्यावेळेस जास्तीत जास्त घरातली जी स्त्री असते ना ती जरा जास्त खुश होते. का तर एक स्वप्न मी बघितला होता आणि ते मला माहीत नव्हतं की लगेच पूर्ण पण होईल, तर ते आम्ही पूर्ण पण केले. तर बघू शकता इथे आम्ही गाडी विकत घेतले आणि आम्हाला जे मालासाठी लागणार होती खास करून, तर जी जुनी गाडी होती ना तर त्या गाडीवर आम्ही ज्यावेळेस जायचो ना त्यावेळेस आम्हाला सर्वजण हसायची की हां असं तसं. पण आता ही गाडी घेतली आम्ही त्याच्या जीवावर बोलतात ना, तर कष्ट करायला कधीच लाजायचं नाही, मी कायम सांगत असते. तर प्रगती नक्की होते जर तुमचे कष्ट प्रामाणिक असतील ना, तर कोणीही तो कुठलीही अडचण येऊ शकत नाही. तर अशाच गोष्टी आमच्यासोबत घडल्यात. तर आम्ही बघू शकते ते सर्व म्हणजे खुश तर सर्वजणच आहेत. तर गाडीचं लुक बघा, तर गाडी पण एक नंबर मस्त भेटली आम्हाला गाडीसुद्धा. तर आता बघूया याच्या पुढं काय कसं ते बाकी होईल ते स्वामींची इच्छा, मी कायम बोलत असते. तर खरंच स्वामींच्या कृपेमुळे आज जो ज्या जी स्वप्न होते माझे, जे बऱ्याच दिवसापासून मी विचार करत होते आणि ती तीसुद्धा इच्छा स्वामींनी माझी पूर्ण केली.
तर माझ्यापेक्षाही माझे मिस्टर म्हणजे तुमचे भाऊजी जरा जास्त खुश होते, कारण का त्यांना पण थोडं ताप व्हायचं त्या गाडीमुळे. तर मग बोलतात ना एक पाऊल उचलावा, तर तसंच आम्ही केलं, एक आणखीन एक पाऊल. तर इथे बाजूलाच ट्रॅक्टर दिसत आहे, तर तो ट्रॅक्टरसुद्धा आम्ही असंच घेतलेला आहे, तो पण शोरूमच घेतला आहे. आणि त्याच्यानंतर मग पल्सर वगैरे. तर बऱ्याच शून्यातून संसार बोलतात ना ते, आणि खूप स्ट्रगल आहे बरं का, जेवढं सोपं दिसतं तेवढं नसतं. पण बघू शकता इथे सर्वांचा आशीर्वाद, सपोर्ट आणि तुमचा तर सपोर्ट असंच कायम राहू द्या. तर इथं माझ्या कुंकू जास्त लागलेलं, तर त्यांनी मला इशारा केला की अगं कुंकू जरा जास्त लागलं आहे तर नीट कर म्हणून. तर म्हणलं बरं ठीक आहे, पण त्यांना आवडतं कुंकू असं जास्त लावलेलं मी. तर आता आम्ही एकमेकांना हळदी कुंकू लावलेलं ना पूजन करताना, त्यामुळे ते, आणि मला पण आवडतं, माझं लुक जरा छान दिसतं असं मला पण वाटतं आणि मिस्टरांना तर खूप आवडतं. तर इथे आता अण्णा ते कापूर वगैरे पेटवून घेतात, कारण का पूजन व्यवस्थित करून घेणार आहेत, कारण का आम्हाला आता पुढे व्यापारसाठी लागणार आहे गाडी, त्यामुळे. आणि आमची बैलं वगैरे आहेत शर्यतीची. तर बघूया आता प्रगती, याच्या पुढचे कष्ट तर आपले कायम असेच राहणार आहेत.
असं पुढे कशाला लागतं? तिकडं नुसतं स्वास्तिकला नुसतं ते दोघं जण हात लावा नुसतं स्वास्तिकला. नुसतं हात लावा.
तर बऱ्याच दिवसांनी माझा व्लॉग आला आहे, कारण का बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की मी डेली मिनी व्लॉग शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर बघूया आता कसं काय काय होते. तर जसं जमेल तसं मी मिनी व्लॉग जास्तीत जास्त ट्राय करणार आहे. दिवसाला माझा एखादा मिनी व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल असं प्रयत्न करणार आहे. आणि जास्तीत जास्त Shwetajeet vlogला सर्वांनी सपोर्ट करा आणि ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील त्यांनी शेअर वगैरे करा. तर आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात, मिनी व्लॉग, व्लॉग. तर मिनी व्लॉग याच्यासाठी येतात कारण का माझा स्टँड आहे ना ते रुद्रच्या हातून तुटलेला आहे, त्यामुळे मग मी आता जास्त मिनी व्लॉगकडं लक्ष देणार आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ येतील, कारण का ऑर्डर केलेला आहे आता मीशोवरून, बघूया कधी येते. तर ती पण पार्सल काही रिव्ह्यू होईल, सांगेन मी कधी आल्यानंतर माझे व्लॉग येतील. फक्त जसे कसे माझे व्लॉग येतील तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा. आणि एका दादाने मला कमेंट केली की स्वा स्वास्तिक उलटं काढलं आहे, तर नाही, तर सरळ काढलं आहे. ते मी बघू शकता की उलटंच दिसतं, म्हणजे आकडे वगैरे बघू शकता गाडीवरचे उलटे दिसतात, तर ते उलटं दिसते, आम्ही बरोबर काढले. कारण का पूजन करताना आम्ही जास्त घाईघाई केली नव्हती, कारण का आम्हाला एकदम व्यवस्थित पार पाडायचं होतं. कारण का आपण एखादी वस्तू घेतो ना तर त्याच्यामागं खूप कष्ट असतात आणि उगाच काहीतरी गडबड करायची, तर तसं आम्ही नाही केलं. आम्ही एकदम निवांतपणे खूप छान पूजन केलं आहे गाडीचं. कारण का बोलतात ना लक्ष्मी आमच्या दारात आले, तर ती लक्ष्मी आमच्या कष्टामुळेच आले. आणि ह्याच्या पुढे आमची प्रगती अशीच राहणार आहे, कारण का कष्ट जर प्रामाणिक असतील ना तर यशाला पर्याय नाही. हा माझा कायम डायलॉग असतं आणि हा बऱ्याच जणांना डायलॉग आवडतं आणि खरं आहे बरं का. तुम्ही कष्ट करा, लाजू नका. आम्हाला तर खूप जण हसली, खूप. आम्ही तर मागं ना पाठीस असं लिहिणार आहोत की हा हसने वाले की दुवा तर खरंच आहे बरं का. आणि रुद्र इथे बघू शकता, इथे पेढे वाटते, कारण का रुद्र तर जास्त खुश होता. त्याला कपडे चेंज करायला सुद्धा झालं नव्हतं, कारण का एवढा रुद्रांचा खुश होता ना की बोलून सोय नाही. तर तो आता पेढे वाटते आणि सर्वांच्या पाया पडायला लागल्यात, पण सर्वजण बोलतात राहू दे पाया नको पडू. तर मी त्याला बोलली नव्हती पाया पड म्हणून, फक्त पेढे वाट. तर तो सर्वांच्या पाया पडायला लागलाय. तर असो, जसं आपलं घरातलं वातावरण असते तसं मुलांवर पण संस्कार होत असतात बरं का. तर झालं इथं फायनली. आता मी पण पेढा मागते, कारण का सर्वांना झालं आहे वाटून, आता माझी बारी. तर चला या सर्वांनी तोंड गोड करूया आणि अशीच प्रगती आमची होत राहणार आहे. फक्त याच्यासाठी स्वामींचा आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट आणि आमचे कष्ट, प्रामाणिक कष्ट, तर याला ह्या तिन्ही गोष्टी लागणार आहेत. त्याशिवाय बोलतात ना स्वप्न जी काही आणखीन आमची स्वप्न आहेत ती पण आम्ही पूर्ण करून तुम्हाला दाखवणार आहोत. तर याच्यासाठी सर्वांनी Shwetajeet vlogला सपोर्ट करा. पूजन मस्त झालेलं आहे. आता सर्वांसाठी चहा ठेवणार आहे, तर ठेवलंय चहा, तर या सर्वांनी चहा प्यायला. आणि हा ब्लॉग मी इथेच आता एंड करणार आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही नक्की सांगा आणि कमेंट करा. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग.